मस्त स्ट्रॉबेरी आलेत ना स्नेहा? हे बघा, हे बघा स्ट्रॉबेरी, ही एक इथे. हे बघा, तुम्हाला आता अशी इथून दाखवतो. हे बघा, एक काल असा होता का इथे वाघ, अनिमल्स अलग अलग प्रकारचे इथे पाणी प्यायला यायचे.
हम्म. रात्री पण येतात बोलते.
पहिलेचे जनावर पाणी प्यायचे, आता माणसं पितात. काहीतरी नवीन बघायला भेटलंय मस्तपैकी. बघा. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, रात्रीचे दीड वाजलेत आणि आम्ही निघालो महाबळेश्वरला.
हो, महाबळेश्वरला.
सानू एक्सायटेड?
खूप एक्साइटेड आहे, पण आता काय झालंय,
काय काय करणार?
हम्म, ते इथं फ्री चॉकलेट्स असतात आपण.
अरे फक्त फ्री चॉकलेट साठी चाललीये तू.
अच्छा, महाबळेश्वरला फ्री. <laughs> तर आता आम्ही म्हणजे इथे बेलापूर, म्हणजे इथे बसचा स्टॉप आहे, आम्ही ना याच्याने ट्रॅव्हलनी जाणार आहोत.
हो.
तर इथे ॲक्च्युली पावणे एकची होती आपल्याला बस ना.
हो, तर दीड तास लेट झालीये. दीड नाही, पाऊण तास लेट झालीये.
हां, तर तर आता आम्ही फोन केला होता याला बसवाल्याला, तर त्याला फोन केला तर त्याने काय सांगितलं का आता रबालेला आहे, तर त्याला इथे यायला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागतील, बरोबर ना?
हो हो.
आणि आपण इथनं मग आता दीड वाजल्यावरती डायरेक्ट सकाळीच पोहोचणार ना?
सकाळी म्हणजे आता साडेआठ आठ तरी वाजतील आपल्याला मग.
आणि हॉटेल वगैरे काहीच बुकिंग नाही केली. तर आमचा एक्सपिरियन्स असा बोलतोय, आता आपण खूप वेळेला आपण देवस्थानसुद्धा केलेलं आहे, महाकालला सुद्धा गेलेलो आहोत, पुन्हा अयोध्येला सुद्धा गेलो.
अयोध्येला पण गेलोय. हो.
तर एक्सपिरियन्स असा बोलतोय का आपण तिथे गेल्यावरती आपण हे करूया.
म्हणजे आपण ॲट अ पॉइंट करतोय तेव्हा काय असते माहित आहे का, आपल्याला खूप सारे ऑप्शन बघायला मिळतात. जर आपण ऑलरेडी बुकिंग करून गेलो, फोटोमध्ये तर काहीतरी दिसते आणि एक्सपेक्टेशन वेगळी असते आणि रिअलमध्ये काहीतरी वेगळं असते.
हा, महाग पण पडतोय
म्हणून आपण हा महाग पण पडतोय, तर आपण जाऊनच तिथे बघूया आणि ऑप्शन पण खूप सारे असतात.
आणि महाग पण पडतोय.
एक नाही आवडतं दुसरं बघू शकतो आपण.
हा, आणि थंडी पण लागते, जॅकेट घातलेलं आहे.
आत्ताच थोडी थंडी आहे, महाबळेश्वरला माहित नाही किती थंडी असेल मग.
सानूला कालपासून सांगते तू तिथे गेल्यावरती काय काय करणार, तिला फक्त एकच, तिला फ्रीवाले चॉकलेट खायचे, फ्रीवाले कॅन्डी खायचे, फ्रीवाले आईस्क्रीम खायचे, strawberry ice cream.
फ्री चॉकलेट. <laughs> हो, strawberry ice cream ना.
तर चला कंटिन्यू राहा, आता आम्ही बसचा वेट करतोय, बस आल्यावरती आपण पुढचा प्रवास स्टार्ट करूया.
हो.
हे बघा, इथे आपण बेलापूर हायवेला आहोत, इथे बस येणार का. मस्तपैकी गाणं विणं बोलत चाललेत ना, पंढरपूरला चाललेत ना, पंढरपूरला चाललेत सर्व. फायनली बस आली आपली. लेट का झाली? दीड तास लेट झाली. बॅग ठेवूया आपली.
किती तास लागतील तरी पण आपल्याला पोहोचायला? सकाळच्या आठ वाजतील ना? जास्त का? तर आता आपण आतमध्ये एंट्री केली. बस तर एकदम मस्त आहे, टाकाटक आहे ट्रॅव्हल्स. सानू आणि स्नेहाला बघताय तुम्ही पुढे. स्नेहा आणि सानू तिथे आणि माझी शीट इथे आहे. मस्त आहे ना, कम्फर्टेबल आहे.
हो, मस्त.
तर डायरेक्ट सकाळी बोलायचं ना.
हो.
तर चला कंटिन्यू, आता डायरेक्टली आपण महाबळेश्वरला पोहोचल्यावरती बोलूया. Good night. Good morning मित्रांनो. तर आता सकाळचे साडेसात वाजलेत आणि आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे पाचगणी आणि इथून महाबळेश्वर अठरा किलोमीटर आहे. तर हे बघा, इथे आपण आता म्हणजे रूम बघत होतो, म्हणजे फिक्स करत होतो. तर इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटले. नमस्कार, कुठं आहात? गोव्यावर ना का? काय तुमचं नाव?
माधव.
विकी, रिती, दीपक. तर कधी आले तिकडे? काल रात्री आलेत. आणि thank you so much, तुम्ही आम्हाला ओळख दिली, खूप छान वाटलं भेटून. चला thank you. Good morning, good morning, good morning from Mahabaleshwar.
Mahabaleshwar.
तर फायनली आता आपण महाबळेश्वरला आलो. आता सकाळचे वाजले सव्वा नऊ आणि आत्ताच जस्ट म्हणजे दहा मिनिटं झाली असतील ना आपण म्हणजे हॉटेल वगैरे.
हा, मग हॉटेल बघितलं म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला ट्रॅव्हल्स जे होतं त्याही सोडली, मग तिथून आपण पाच मिनिटं चालत आलो, मग मस्त चांगलं एक आपल्याला रूम मिळाली.
हा, आणि तिकीट पण आपण कुठला काढलेला, महाबळेश्वर मार्केटमधला लास्ट स्टॉपचा.
हा,
आम्ही कुठेही आता जातो ना, आमचा एक्सपिरियन्स हा बोलतोय का आपल्याला जर रूम बुक करायचं असेल तिथे जाऊन बुक करायला पाहिजे. तर आम्ही ऑनलाईन काल बघत होतो तर अडीच हजार दोन हजार असे दाखवत होते, पण आम्ही इथे आलो आणि इथे आम्हाला पर डेचं किती सोळाशे रुपये.
सोळाशे तरी ठीक आहे, म्हणजे चांगली रूम आहे आणि क्लिनिंग वगैरे आहे चांगली, तर ठीक आहे.
काय ठीक आहे ना? ना तर बघा इथे एक सोफा दिलाय, इथे आपला हे, आणि हे बघा एक छोटा फ्रीज पण दिलेला आहे तिथे, आणि एवढा मोठा आरसा दिलेला आहे बघा.
हा, छान आहे. स्पेस दिलाय, कबर्ड दिलाय तिथे आपल्याला, टीव्ही पण आहे,
टी व्ही पण आहे इथे. एकदा तुम्हाला टॉयलेट बाथरूम पण दाखवतो हे बघा,
क्लीन आहे.
क्लीन आहे एकदम ना.
हा, म्हणजे क्लीन असणार की बाल्कनी पण दिली आपल्याला, मॉर्निंगला वाटलं तर
आणि या साईडला बघा मेन म्हणजे गॅलरी, हे बघ ना, ओपन करायचा आणि इथून ना हे बघा एवढा स्पेस आहे. आणि हा पूर्ण मार्केट आहे हा या साईडला, म्हणजे भारी नाही ते पण एवढं कमी याच्यामध्ये.
हो, मस्त वाटतंय. कमी वाटत मला हेच वाटतं की आता कसं थंडी आहे म्हणून मला वाटते कमी आहे, जर गरमीमध्ये येत असते तर जास्त चार्ज.
हा हा जास्त तेव्हा चार्ज जास्त चार्ज असणार.
हे प्रत्येकाचं काम आहे.
सानू बघा कशी पडले आले आल्या.
आता थोडं फ्रेश होऊया, चाय पिऊया, कारण आज मंडे आहे ना आपला.
हा, आणि मग नंतर जाऊया इथलं स्पॉट आहे ते एक्सप्लोर करायला.
एक्सप्लोर करूया. हो.
तर सर्वात पहिले आता मस्तपैकी आपण फ्रेश होऊया, आंघोळ करूया ना.
तर हे कोणासाठी आहे, जे फर्स्ट टाइम महाबळेश्वरला व्हिजिट करणार असेल त्यांच्यासाठी आम्ही शेअर करतो, कारण आम्ही फर्स्ट टाइम आहे तरी आपण काहीतरी शिकतोय प्रत्येक गोष्टीकडून.
हा
आम्ही जे एक्सपिरियन्स घेतो ते तुमच्यावर शेअर करणार की तुम्ही कसं येऊ शकतात. आणि लास्टला आपण हे पण सांगणार की आम्ही बस तिकीट कसं आम्ही हे केलेलं, बरोबर ना?
हा आणि पूर्ण आपला टोटल किती खर्च झाला महाबळेश्वरचा ते पण तुम्हाला आम्ही सांगणार, म्हणजे तुम्हाला
हो, बरोबर. जर तुम्ही प्लॅन करणार दोघे जण तरी तुम्हाला किती खर्च होईल ते पण आम्ही शेअर करणार.
हा तर चला कंटिन्यू पटापट आता आंघोळ करूया आणि खाली जाऊया सर्व चाय पियाला. तर आता आम्ही हॉटेलमध्ये चाय नाश्ता करतोय. अं, काय हॉटेलचं नाव काहीच नाही हा?
हॉटेल sai yash.
Sai Yash. आणि आम्ही या हॉटेलचं ना हे पण बघितलं, रिव्ह्यू पण बघितलं ना, खूप छान छान आहे इथं.
हा, खूप छान रिव्ह्यूज आहेत आणि आपण आलोय तर आम्ही पण पर्सनली एक्सपिरियन्स घेतलाय की फक्त आपण रूममध्ये गेलो तेव्हाच आपण छान वाटलंय ना, मस्त वाटतंय.
हा हा मस्त वाटलं.
आणि इथलं तुम्ही बघू शकता पूर्ण मोठं आहे पॅसेज वगैरे,
हम्म. म्हणजे इथे तुम्हाला हॉटेलमध्ये स्टेला पण भेटेल आणि त्याच्यासोबत तुम्हाला इथे रेस्टॉरंट पण मिळेल.
किंवा रेस्टॉरंट पण मिळेल.
सुबह की पहिली चाय
First
Sanu खाते finger chips,
finger chips, French fries बोलतो आपण.
छान आहे,
<laughs> सॉस पाहिजे तुला?
घे चाय. तर हे बघा आता आपण इथले महाबळेश्वरचे पॉईंट फिरणार आहोत. बघा हे एक, हा एक दोन तीन, याच्यामध्ये अकरा आहेत, याच्यामध्ये सहा आहेत आणि याच्यामध्ये सहा आहेत. तर एक याचं होतं साडेसातशे. तर आपण एक दिवसामध्ये एवढे क- म्हणजे कव्हर करणार आहोत. टोटल होतात एकोणीसशे किती ऐंशी रुपये, अठराशे रुपयामध्ये डन झालेले आहेत. हे काका आहेत, तुम्ही आहेत ना?
हो, मी जायचं.
जायचं मग, चला. तर आता आपण निघालोत. आणि काका सर्वात पहिले अ, तुमचं नाव काय?
पांडुरंग मारुती सकपाळ, राहणार महाबळेश्वरचा स्थानिकच आहे.
अच्छा, इथलेच स्थानिक आहात का?
हा, आता आपण चाललोय श्री क्षेत्र महाबळेश्वर, जे शंकराचं मंदिर आहे, जे जे साडेचार हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे, जिथे पांडवांनी सुद्धा शंकराची पूजा केलेली आहे.
ओके. हा हा. हम्म हम्म. अच्छा.
आणि दुसरं म्हणजे पंचगंगेचं मंदिर आहे, जिथं पाच नद्यांचा उगमस्थान आहे.
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
आता पंचगंगेजवळ आपल्याला तीर्थ लवकर मिळत नाही, पण त्रिवेणी संगमीचं तीर्थ लवकर मिळतं.
अच्छा अच्छा.
आता हे पाच नद्यांचा उगम म्हणजे त्यामध्ये कृष्णा, कोयना, वेण्णा, सावित्री, गायत्री हा पाच नद्या गौमुखातनं पाणी येतं.
अशा पाच आहेत नद्या.
हे पाच नद्यांचं अजूनपर्यंत अनेक लोक गेली त्या शोध करण्यात, पण कोणालाही गावत नाही.
अच्छा. हा, अजून कोणाला अजून गावलं नाही.
ही दे देवाची लीला आहे, देवाला चॅलेंज कोणीही करू शकत नाही, हे इथं सिद्ध होतं.
अच्छा. मग हा, ते तर झालंच. हा हा. तर आता सर्वात पहिले आपण महादेवांचं दर्शन करणार, मग नंतर बाकीचे बाकी पॉइंट.
महादेवाचं मंदिर, महादेवा नंतर बाकीचे जे ब्रिटिशकालीन पॉईंट आहेत, ब्रिटिशांची डेव्हलपमेंट आहे ब्रि आणि ब्रिटिशांचीच नावं आहेत.
हा. अच्छा, ब्रिटिशांची डेव्हलपमेंट आहे. अच्छा, अजूनपर्यंत त्यांचीच नाव आहेत का?
हां, त्यांचीच नावं चालू आहेत.
काहीतरी नवीन आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटणार आहे, कारण डेली लाईफमध्ये आपण कुकिंग तुम्हाला दाखवतोय, रेसिपी दाखवतोय, पण आज काहीतरी तुम्हाला आम्ही नवीन दाखवणार आहोत.
हो खरंच सगळं नवीन आहे आपल्यासाठी, नवीन दाखवायचं.
जे दोन ब्लॉग येणार आहेत त्याच्यामध्ये, आणि खूप चांगली चांगली इन्फॉर्मेशन सुद्धा भेटणार आहे.
हो
महाबळेश्वरमध्ये जर तुम्ही प्लॅन करताय फिरण्याचा, तर तुम्हाला कुठे कुठे पॉईंट, कोणकोणते पॉईंट इथे दाखवतील, हे सर्व कव्हर करून तुम्हाला या दोन दिवसामध्ये आम्ही दाखवणार आहोत.
हो.
तर चला कंटिन्यू. सर्वात पहिले आज आहे सोमवार, तर महादेवांचा दर्शन घेऊया आणि सर्वांनी बोला हर हर महादेव, जय श्री
हर महादेव, जय श्री महाकाल.
श्रीराम.
महाकाल.
जंगल स्वच्छता मोहीम चाललेली.
अच्छा अच्छा, जंगल.
हे जे तुमच्याकडनं जे टॅक्स घेतला जातो, नगरपालिका घेते किंवा फॉरेस्ट घेतात, याचा दुरुपयोग होत नाही.
हा हा हा. ओके, टुरिस्ट येतात त्यांच्याकडनं. हा.
हे जे फॉरेस्ट येणारे जे पर्यटन असतात ते जंगल हे
अच्छा अच्छा अच्छा.
मला वाटलं
पूर्ण
हा हा
बेर होता का?
घाण करून ठेवतात, प्लास्टिक टाक, बाटल्या टाक पाण्याचा.
बरोबर. हा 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 हा
तर जंगल स्वच्छ करण्यासाठी न नगरपालिकेने, फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जो आपल्याकडनं टॅक्स घेतला जातो तो टॅक्स वायफळ जात नसतो.
हा हा म्हणजे इथे यूज केला जातोय, वर्कर लावतात.
हा लोक ह्या गोरगरिबांना रोजगार मिळतो, जंगल स्वच्छ राहतं, गोरगरिबांचा उदरनिर्वाह होतो.
हम्म.
हम्म.
ह्याच्यासाठी हा टॅक्स आहे. हा ॲक्च्युली पर्यटकांना घेतला जातो का, कारण पर्यटकच घाण करतात, कारण लोकल माणसं साईट सीन फिरतच नाहीत.
हा, ते पण झालं बरोबर.
काय हे पर्यटक आहे,
तरी पण तरी पण आम्ही पण किती वेळेला तुम्हाला सांगतो, कधीही कुठे नेचरमध्ये तुम्ही जाताय, कुठेही फिरायला जाताय, तर प्लीज जे तुमचे जे काहीतरी प्लॅस्टिक वगैरे तुम्ही सोबत घेऊन येताय ना, तर एक कॅरी बॅग सुद्धा केअर करा.
हो. पाण्याची बॉटल पण ते तसंच टाकून देतात पिऊन.
हा, तर
असं चालू गाडीतच फेकून देतात.
हो.
फेकून देतात बरोबर. तर ते फेकू नका, कारण कसं आहे माहिती आहे का, पर्यावरण आपल्याला खूप काही देत आहे
देत आहे मग.
पर्यावरण
आणि पर्यावरणाकडून आपल्याला खूप काही मिळतंय, स्वच्छ हवा मिळते, ऑक्सिजन मिळतंय, तर त्याची केअर करणं पण आपल्यावरतीच असते.
हो.
आता ही लास्ट व्हिडिओमध्ये पण आम्ही सांगितले, तर एक दादा बोलत होता काय हे बनवा बनवीचे हे करतो धंदा. अरे बाबा, तुझ्या त्या डोक्यात नाही जाणार.
मला तर वाटतं त्यांनी जाऊन तिथे ते घाण केले असतील म्हणून ते तसं बोलले असतील.
त्याने हा, म्हणून त्याला तसं वाटलं असेल. ही अशी
कारण आपण चांगला काहीतरी ज्ञान देतो, वाईट काय बोलत नाही.
आज पर्यावरण आहे म्हणून
हा
चांगल्यासाठी असंच असतं.
माणसाचं जीवन आहे.
मग तेच ना, मी मी
हा ही ही झाडं आहेत. आता माझं वय त्रेसष्ट आहे, काय काय रनिंग त्रेसष्ट आहे.
हा त्रेसष्ट त्रेसष्ट हा
आज आम्ही स्वच्छ हवेत राहतोय म्हणून
हम्म.
हा मग तेच
आम्हाला आजारांचं प्रमाण कमी आहे.
बरोबर.
ना.
काय आता मुंबईवाले एवढे त्रेसष्ट मध्ये तर घरी बसले असते.
हा हा मुंबईमध्ये आता बघ.
प्रदूषण जिथं आहे तिथं तुम्हाला आयुष्य नाही.
हा बरोबर म्हणाले.
हम्म.
तर हे बघा, आता आपण आतमध्ये एंटर केलंय जुनं महाबळेश्वर, श्री क्षेत्र महाबळेश्वर आतमध्ये आपण एंटर केलेलं आहे आता. तर आता आपण पूजेसाठी हारफुल घेतलेले आहेत, ते सर्व असे डिटेल्स पण लिहिलेले आहे.
शिवाजी.
आता आपण आतमध्ये एंटर करतोय. किती जुना असेल ना स्नेहा,
हो, पाच हजार वर्ष जुना आहे.
पाच हजार वर्ष जुना. आम्ही गुगलवरती पण आता सर्च केला.
किती प्राचीन आहे. अच्छा, किती
नंदी महाराज बघा किती मोठे आहेत.
किती मोठे आहेत, बापरे.
तर आता आपण जो दर्शन केला ना, अति महाबळेश्वर महादेव ना,
अति अति महाबळेश्वर मंदिर होता, ते विष्णू अवतार होता, म्हणजे ते स्वरूप होता.
विष्णू अवतार. हा,
आणि त्या आपण चाललोय महाबळेश्वर मंदिर.
तर हे बघा इथून एंट्री आहे.
तर आता इथे ना आम्ही व्हॉइस ओव्हर करतो कारण माईकचा थोडासा प्रॉब्लेम झाला. तर आत्ता जस्ट आम्ही महाबळेश्वर महादेवांचं दर्शन घेतलेलं आहे.
जसं आम्ही आतमध्ये गेलो, शिवलिंग जसं आम्ही पाहिले तर सेम टू सेम म्हणजे तुम्ही बघायला गेले ना तर रुद्राक्ष स्वरूप महादेवांची शिवलिंग आहे आणि पाच हजार पुराणा म्हणजे प्राचीन शिवलिंग आहे इथे.
आणखीन आम्ही आतमध्ये व्हिडिओ का नाही काढले कारण व्हिडिओ अलाउड नव्हता, म्हणून आम्हाला काही व्हिडिओ शूट करता नाही आली. तर याच्यानंतर आता आपण जाणार आहोत.
तर आता आपण जाणार आहोत पंचगंगा दर्शन करायला.
आणि हा मित्रांनो, जर तुम्ही आपली ही व्हिडिओ बघताय आणि तुम्हीसुद्धा महाबळेश्वरला येताय तर हा महादेवांचं दर्शन घ्यायचा विसरू नका. खरंच तुमचा मन प्रसन्न होईल. तर चांगला दर्शन झालं ना स्नेहा? खूप छान ना.
हो, खूप सुंदर वाटलं. हो,
आणि आता कोणत्या स्पॉटवरती चालू काका आपण?
आता आपण ज्या महाबळेश्वर दर्शन झाल्यानंतर जे पुढे आलोय हे पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे.
हा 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 फॉरेस्ट एरिया आहे,
ह्या फॉरेस्ट मधून आत जाताना ह्याला ब्रह्म अरण्य असं नाव आहे.
ब्रह्मा अरण्य.
अरण्य या जंगलाचं नाव आहे ब्रह्म अरण्य.
ओके. हा
आता आपण हे डेव्हलपमेंट जे आहे, ही जी नाव आहेत हे ब्रिटिश डेव्हलपमेंट आहे.
हा हा
पूर्ण ब्रिटिशांनी शोधून काढलेले पॉइंट आहेत आणि ते आतापर्यंत तीच नावं तेच तेच चालत आलेले आहे.
ब्रिटिश डेव्हलपमेंट. अच्छा अच्छा, ब्रिटिशांनी. हा हा हा
आता आपण चाललोय ते आर्थर सीट पॉइंट आहे.
ओके.
आर्थर सीट हे मुंबई ब्रिटिश गव्हर्नरचं नाव आहे, British गव्हर्नरचं नाव आहे.
Mumbai British governor. Okay.
त्यांनी शोधून काढलेले पॉइंट्स काय, आणि त्यानंतर त्या-, त्यांच्या नावचा जो पॉइंट्स आहे, हे त्याच्या नावचा पॉइंट जो आहे तो साडेचार हजार फुटाहून वर आहे, हजार फूट.
अच्छा. हा हा साडेचार हजार फुटावर.
आता महाबळेश्वरमध्ये त्याच्या व्य-, व्यतिरिक्त दुसरा उंच कोणताही पॉइंट नाही काय.
अच्छा. हा हा
आणि त्या एक किलोमीटर राऊंड आहे तुम्हाला, एक किलोमीटर राऊंडमध्ये तुम्हाला आर्थर सीट हा main point, Arthur Seat point, Hunter point, Echo point, Malcolm point, Tiger Spring, window point हे सर्वात मेन पॉइंट.
एक किलोमीटर राऊंड. Okay. हम्म हम्म okay.
आणि तिथून ते झाल्यानंतर आपण रिटर्नमध्ये येत असतो.
हा हा
रिटर्नमध्ये आल्यानंतर एक कॅसल रॉक आणि सावित्री पॉईंट असे दोन पॉईंट जॉईंट लागतात.
ओके.
आता सावित्री ब्रिटिशांच्या कालची नावं तर आहेत आहेत, पण आपल्या म-, धर्मांचं, हिंदू धर्मांचं नाव एकच नाव आहे, हे सावित्री पॉईंट.
हम्म हम्म हा सावित्री पॉइंट.
हे सावित्री पॉईंट का नाव आहे? तर खाली न-, सावित्री नदीचं पात्र आहे, तर त्यामुळं सावित्री पॉईंट नाव आहे.
अच्छा, असं आहे का? हा हा हा
कॅसल रॉक आणि सावित्री पॉईंट असे दोन पॉईंट. त्याच्यानंतर पुढं आल्यानंतर ब्रिटिश गव्हर्नर जे होते आर्थर सीट, त्यांच्या मुलीचं नाव आहे मार्जोरी.
हा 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 मार्जोरी.
ह्या पॉईंटला आल्यानंतर आपल्या समोर जे सात डोंगर दिसतात ते सह्याद्री, पश्चिम घाट सह्याद्री पर्वताच्या रांगा म्हटलं जातं त्याला.
सात डोंगर. ओके ओके.
काय हा, अशी ह्या पॉईंटची माहिती आहे.
तर हे बघा कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही इकडे येताय तर म्हणजे आमचा फायदा काय झाला, आम्हाला काही इथली माहिती नव्हती, तर आम्ही कसं काकांची गाडी घेतली. काका कसं म्हणजे प्रत्येक प- म्हणजे जेवढे पण इथे टुरिस्ट पॉईंट आहेत ना तिकडे फिरवतात आणि त्यांना एवढी माहिती पण आहे. तर आपल्याला काय माहीत नसेल गाईड करतात आपल्याला मेन म्हणजे.
गाईड पण करतो.
तर काकांचा नंबर ना मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला. जर तुम्ही इकडचा प्लॅन करताय तर तुमच्याजवळ म्हणजे फोर व्हीलर नसली आणि तुम्हाला गाडी हवी असली तर काकांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला गाडी पण भेटेल दिवसभर आणि त्यासोबत तुम्हाला सर्व पॉईंट्स इथले फिरवतील सुद्धा, माहिती सुद्धा मिळेल तुम्हाला.
माहिती मिळेल.
जसं आता आपल्याला काकांनी सांगितले, आपल्याला काय माहीतच नव्हता आणि या व्हिडिओ थ्रूने आता तुम्हाला सुद्धा माहीत झालं असेल जर तुम्ही इकडे आले नसणार तर. आणि जर तुम्ही इकडे प्लॅन करताय तर तुम्ही काकांशी कॉन्टॅक्ट करू शकताय. तर चला आता आपण पॉईंटवरती गेल्यावरती बोलूया. हे बघा, याच्यावरती असं बिबट्याचे फोटो ठेवले आहेत. तर हा जंगल एरिया आहे ना, सहा नंतर सनसेट झाला ना का इकडे एंट्री बंद असते, कारण बिबटे वगैरे फिरत असतात या साईडला. तर आता काकाने आपल्याला इथे उतरवले, साईडला पार्किंग केलेली आहे तर काकाने गाडी. आणि आता आपल्याला एक किलोमीटरच्या अंतरामध्ये सहा पॉईंट बघायला भेटतील, जे आता काकाने येता येता व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितले.
हो, सांगितलं.
तुमची जर पर्सनल गाडी घेऊन येत आहे ना तर इथे पार्किंगचं काहीच टेन्शन नाही ना, आणि पे काहीच नाही करावं लागणार, फ्री.
हो, मस्त इझिली. फक्त एकदा टॅक्स लागला ना तिथे.
हां, फक्त टॅक्स लागतो तेवढाच.
ते काय
काहीतरी नवीन बघायला भेटलंय मस्तपैकी बघा.
<laughs> त्यांना आवडलंय, पण उपवासमुळे आज नाही खाऊ शकत आपण, घेऊन जाऊ जाता.
<laughs> घेऊन जाऊ आपण.
इथूनच रिटर्न येणार ना मावशी आम्ही?
खायला का की कसं तिखटच लागते का आपण?
थोडासा नॉर्मल तिखट असतो.
थोडासा नॉर्मल तिखट असतोय. ओके.
काकडीसारखं असतो. इथूनच असेल.
इको पॉइंट ना, ओरडाचा तोच आहे का?
हा हा.
हा बघा ना,
इको पॉइंट पॉइंट.
ओरडशील ना. पण इकडे आतमध्ये खोल बघा किती आहे. स्नेहा हे बघ, वाव,
अरे
सही वाटते ना, किती भारी वाटते बघ.
वाला डोंगर बघा.
एको पॉइंट दुसऱ्या इथं आपण ट्राय केला, आता बघू इथे आहे ना मेन वाटते.
जेव्हा आपण खूप जोरात ओरडतो ना, जोरात ओरडायचो.
सानू नाही आहे, स्नेहा नाही आहे, युट्यूब फॅमिली, अरे युट्यूब फॅमिलीचा पण नाही आवाज.
माझं कान दुखलं.
हे बघा
ए बापरे.
डेंजर आहे सानू. हे बघा इकडे सानू कुठे गेली?
किती डोकं
सानू भीती वाटते.
अरे हे होते बघ त्याचं डोकं
आता सानू आणि स्नेहा नजाऱ्याचा मजा घेतात.
खूप हे होत.
हे बघा किती सुंदर अप्रतिम असं आहे, खोल बघा किती आहे. तर आता आम्ही इको पॉइंट वरती आलो आणि खालचा नजारा पण बघा.
तो सांगतो डिसअपॉइंट झाले की एको कुठे आहे, कारण काहीच आवाज रिटर्न येत नाही.
<laughs> रिटर्न आवाज नाहीत ना सानू? हा बघूया पुढे जाऊन, अजून पुढे पण आहेत ना पॉइंट.
ठीक आहे, आपण बघूया पुढे काय असेल.
हे बघ इथे लिहिलं आहे, काय लिहिलंय इंग्लिशमध्ये लिहिलंय माल.
जर कंटिन्युअसली बघत राहिलो ना. Malcolm point, views from point Arthur Seat, Torana Ghat fort असं लिहिलंय.
आणि हे सहा पॉइंट आहेत ना, हे साताऱ्यामध्ये येतात ना?
हा, जिल्ह्यात.
सातारा जिल्हा, सातारा जिल्हा.
हा,
असे काहीतरी तीन आहेत ना, रायगड, पुणा आणि सातारा.
तीन जिल्हे आणि सातारा.
तर आता आपण ना टायगर पॉइंट वरती आलो. म्हणजे इथे ना टायगर पाणी पियाला यायचे वाघ, ॲनिमल्स.
म्हणजे ॲनिमल्स जे कोणी इथे पाणी प्यायला येतात.
हा इथे बघा, इथे आजी पण आहे. ही सर्व म्हणजे डोंगराचं पाणी येते का आजी?
हो, या दिवाळीच्या पाण्यात दरी आहे.
हा हा दरी आहे.
त्या दरीतून ह्या दिवाळ खालून, कारण पहिली दरी ही ठीक आहे, ही अशी होती दरी.
हा हा अच्छा अच्छा.
ती पडली, आपला महाडचा पूल गेला तेव्हा.
हम्म हम्म हम्म. आणि हा पाणी पिऊ शकताय टुरिस्ट साठी. हे बघा इथे ठेवलेलं आहे. बघू अशी स्नेहा आणि सानू तर नाही पिणार, पण मी पिईन नक्की.
हात लावा, हात लावा, हात लावा, घालला सगळा काय फोटो काढ.
हा. अरे बापरे, थंडगार किती पाणी आहे. हा. आजी कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथल्या क्षेत्र क्षेत्र महाबळेश्वरचे.
इथलेच खुद्द क्षेत्र महाबळेश्वर. या सर्वांनी पाणी पियाला. एक काल असा होता का इथे वाघ, अनिमल्स अलग अलग प्रकारचे
हम्म.
हे
इथे पाणी प्यायला यायचे.
रात्री पण येतात बोलते.
पहिली जनावरं पाणी प्यायची नाही, आता ते फॉरेस्टवाल्याने पाणवठं बनवलेत ना,
पहिलेचे जनावर पाणी प्यायचे, आता माणसं पितात. अच्छा अच्छा.
अच्छा.
ते माझी पर्यटक इतक्या वर्षाची ओळखी पाळखीची शिकायला येतात बाबा.
हा किती थंडगार आहे एकदम, फ्रीज मध्ये ठेवल्यासारखं पाणी वाटतंय.
गार आहे. <laughs>
हे असंच गरमी किती पण असो चालेल ना.
मी याला तोंड लावला चालेल ना?
त्या
हा.
धुतील ना.
ता दिदीला द्या, बारक्या दिदी द्या,
सानू तू पिशील? बघ किती
नाही नाही,
तिच्या
थंडगार पाणी आहे,
थोडा पिझ्झा.
तिच्यासाठी चांगलं आहे, चांगलं आहे तिच्यासाठी.
काहीच नाही होणार.
ती ती दोन लावून
पी सानू दाखव इकडे बघा, सानू पण पिते.
हे बघ.
किती थंड आहे, भरपूर थंड आहे ना?
सावकाश सावकाश
आरामात पी.
पुरं पेल्यास तरी चांगलं, पचन क्रिया.
काम काय मग आजी तुझं इथेच असतेस तू?
इथं माझी तिसरी पिढी आहे, ती पिढी
तिसरी पिढी आहे. मग कोण काय देते की नाही तुम्हाला इथे?
द्या त्या खुशीमधली.
चला मग आम्ही पण खुशीमध्ये तुम्हाला देतो.
<laughs> आणि पाणी पाजायला पण एक हे
पाणी पाजलं तुम्ही आम्हाला, हे घ्या.
अगं बाई, एवढं कशाला?
घ्या.
हा घ्या ना, एवढं पोराकडनं समजा तुझ्या.
आयुष्यमान भव, यास बरकत अजून भरभराट होते बाबा.
आता स्नेहा पण पाणी पिणार.
सानूनी आणि पप्पाने पिलं तर मी पण पिल ना.
सर्दी तर काही, तुम्ही तर आईस्क्रीम पण खाणार नाही उद्या.
किती थंडगार आहे पाणी.
हे एकदम, आणि टेस्ट पण चांगला आहे, असं
हा मग
आणि मेन हे
वाटत नाही फिल्टर आहे असं वाटतं.
वाटणारच नाही मग फील्ड.
पेड औदुंबरचं हे बाबू
अच्छा
देऊ का?
आजी तुमचं नाव काय आहे?
माझं बनूबाई.
बनूबाई आजीचं नाव आहे.
हो
क्षेत्र महाबळेश्वर. जर तुम्ही इथं आले तर आजीला नक्की भेट द्या आणि थोडी हेल्प सुद्धा करा.
पाणी.
हा तेच ना.
चला हम्म, चला.
हा.
तर इथले टोटल आता आपल्याला ना एक किलोमीटर मध्ये सहा पॉईंट करायला भेटले. दमाला आला पण फक्त, कारण जाता वेळी काय वाटत नाही, पण येता वेळी दमतोय माणूस वरती, कारण वरती चढावं लागतं ना आरामात. आता आपण थ्री मंकी पॉइंट बघणार आहोत. हे बघा इथे पॉइंट वरती आलो, थ्री मंकी पॉइंट म्हणून बोलतात.
हे मंकी आहे, मंकी तर दिसत
समोर बघ.
हे हा बघ
नाही.
झुम हा ते काय तीन क्लिअर हा ते मध्ये बरोबर.
दिसतात बघा, ते बघ मधी मधी बनवले बघ, ते
ते
कुठे मंकी?
एकदम इथून दिसतात.
हे बघा हे.
कुठे मंकी?
हे तीन आहेत ना टॉप, मोठा एक, लहान एक, त्याच्या एक लहान.
हा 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 हा
तीन मग गांधी गांधींची तीन वाकडं म्हणतो ना, ही गांधींची तीन.
हा ये वाले का? हा हा हा. आपण आलोत ना मार्जोरी पॉइंट वरती आलोत. इथून आता आपल्याला काका माहिती पण देतील आपल्याला.
आता हे बघा, आता तुम्ही जे गेलेला तो डोंगर दिसतोय, त्या रेलिंग दिसते का, ते बाहेर आले तो तो ऑर्थर सीट पॉईंट.
हा हा ओके हा हा हा
तो तुम्ही पाहत पाहा ना, आपल्या ह्या मधल्या राऊंडमध्ये आपण कॅसल रॉक, सावित्री, मंकी पॉईंट पाहिला.
ओके ओके हा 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 बरोबर.
आता आपण आलोय मार्जोरी पॉईंटवर.
हा हा
मार्जोरी पॉईंट हे नाव आहे ऑर्थर सीटच्या मुलींचं काय.
अच्छा.
आणि इथून जे आपण हे डोंगर पर्वताच्या रांगा पाहतोय, ह्याला पश्चिम घाट सह्याद्री पर्वताच्या रांगा म्हटलं जातं.
हा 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 पश्चिम घाट सह्याद्रीच्या.
सह्याद्री पर्वताच्या रांगा. आता हे आपला तो खाली जो जिल्हा आहे हा रायगड जिल्हा आहे.
ओके ओके. अच्छा.
हा जी ही जी हे आहे इथे सातारा जिल्हा संपला आणि ते शेवटचा डोंगर आहे धुक्यामध्ये दिसतोय तो पुणे जिल्हा.
हम्म. इथे सातारा. हा हा बरोबर.
असे तीन जिल्ह्यांच्या बाउंड्री आहेत, गड सातारा हे तीन जिल्ह्याच्या बाउंड्री लागून आलं.
पुणे, रायगड आणि सातारा. ओके. तर जाता जाता स्नेहाच्या नजरेमध्ये आला कॅक्टर्स. काय बोलतात स्नेहा?
कॅक्टस.
क्रॅक्टर्स.
कॅक्टस.
हा, माझे बोलण्यामध्ये थोडंसं हे होत असेल, समजून घेतील.
हिंदीमध्ये मराठीमध्ये काय म्हणतात माहित नाही मला.
हा. हे बघा, मोठा बघा किती आहे. हे बघा, इथून असं आहे ते बघा किती मोठं आहे. पूर्ण असा सपोर्ट दिलाय त्याला याचा खांब्याचा. आणि काका, गिनीज बुक मध्ये नाव आहे का?
हो,
आ बापरे, क्रॅक्टरचं हे गिनीज गिनीज बुक मध्ये नाव आलेलं आहे, विचार करा. पण भरपूर मोठा आहे ना स्नेहा?
हो.
एवढं.
तुझ्या नजरेन तरी कसं काय आलंय ह्यो?
दिसला तुझा तुझा
आता जाता आपल्याला हे पण दिसलं, महाराष्ट्र शासनाचं आहे, गव्हर्नमेंटचं आहे ना.
हो.
तर अं, काय आहे, मधुबन हनी प्युअर
आणि प्युअर बोलल्यावरती प्युअरच, ओरिजिनलच ना.
ओरिजिनल. हा, ओरिजिनल मध,
ऑर्गॅनिक आणि फ्लेवर आहेत का वेगवेगळे?
ऑर्गॅनिक हनी. हे फ्लेवर आहेत का दादा?
नाही, वेगवेगळ्या झाडांपासून वेगवेगळे येतात.
अच्छा. आणि हे काय?
हा बघा, जांभूळ जो येतो विदाऊट शुगरचा येतो.
विदाऊट शुगर. अच्छा.
हा आवळा येतो, विदाऊट शुगर येतो.
आवला.
हा केसर येतो, दुधामध्ये, खिरीमध्ये, बासुंदीमध्ये, स्वीट डिशसाठी येतो.
ओके.
जाम म्हणजे तुम्हाला आपला स्ट्रॉबेरी आणि आवळा स्पेशल आहे.
ओके.
बाकी मिक्स फूड येतो.
मिक्स फूड. हा.
नंतर गुलकंद आहे, रोज पॅटल्स येतो तुम्हाला हे.
ओके.
नंतर मधामध्ये एक मल्टीफ्लोर येतो, नॅचरल बेड, म्हणजे म्हणजे यामध्ये तुम्हाला शेती पिकातलं मिक्स येतं.
शेती.
हां, शेती पिकातलं म्हणजे आपण तसे बॉक्सेस जे आहेत ते बॉक्स आपण शेतामध्ये ठेवतो.
अच्छा. हां हां. अच्छा अच्छा. हे बघा,
ॲक्च्युली मध जे आहे ते मध फुलांपासून तयार होतं, मधमाशीपासून तयार नाही होत. हां, ज्या शेती पिकातलं आहे, तुम्हाला संत्रा, मोसंबी, डाळिंब, ऊस असं फार्मिंग प्लस येतं.
फुलांपासून तयार होतो. अच्छा. हां हां. ओके.
आणि हा दुसरा येतो तो ऑर्गॅनिक, म्हणजे फॉरेस्टीजमधले येतात. म्हणजे ते बॉक्स आपण पाच किलोमीटर जंगलामध्ये ठेवतो, त्याच्यामध्ये फॉर हां ह्या फॉरेस्टीजमध्ये तुम्हाला जांभूळ, हिरडा, पिसा, गेळा असं फॉरेस्टीजचं म्हणजे.
फॉर हां हां हां. जंगलामध्ये ठेवतो. अच्छा अच्छा.
नंतर हे कोकम पाण्यामध्ये, रोज पाण्यामध्ये, जिरा पाण्यामध्ये, सोड्यामध्ये आणि रोज पाण्यामध्ये, दुधामध्ये.
एक कोकमची काय प्राईज आहे?
एकशे चाळीस रुपये कोणतं पण घ्या.
कोणताही घेतला एकशे चाळीस रुपये.
हां, हा मध हा सहाशे रुपयाला येतो अर्धा किलो, हा साडेतीनशेला येतो.
आणि याच्यामध्ये मधमध्ये? हां. ओके. आणि ओके.
हे एकशे सत्तरला आहे. जाम कोणताही एकशे सहा रुपयाला आहे.
आणि
हे दोनशे दहा आणि हे दोन हे दोनशे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे दोनशे रुपये. जरी आपण घेतला तर किती वर्ष आपण यूज करू शकतो?
दहा वीस वर्ष जाऊ शकतो. मध खराब नाही होत कधी, मध कधी खराब नाही होत, मधाला एक्सपायर नसतं.
दहा वीस वर्ष. अच्छा. मध कधीही खराब नाही होत दादा सांगतो, आणि एक्सपायरी नसते म्हणून. हे बघा, याच्यामध्ये म्हणजे असं एकदम नॅचरल याच्या पद्धतीने बनवतात ना.
त्याच्यात हनी बी पण आहेत.
याच्यामध्ये हनी बी आहेत, पण त्या ओपन नाही करू शकत. हे बघा, एक आतमध्ये पण गेलेली आहे. ते बघा, गेले आणखीन एक आतमध्ये चाललेले आहेत, येतात बाहेर जातात.
हा, चाललंय बरोबर.
ते बघा, ते बघा चालले. पण जर बाहेर काढला ना तर डायरेक्ट ते कंट्रोल नाही होऊ शकत, अटॅक करतील, म्हणून आपल्याला दाखवलेलं नाही.
अटॅक करते.
तर अशा पद्धतीने करतात.
चाललंय का?
पण मस्त वाटलं ना, काहीतरी माहिती भेटली.
छान वाटलं हा ना.
काय
हे बघा, हे जे गोल बनवलंय ना, ब्रिटिश लोक जेव्हा ते इथे होते ना तेव्हा काय करायचं, इथे बसायला यायचे आणि वॉकिंग करायचे का?
ओके, हे त्यांची फाउंडेशन आहे.
अच्छा,
हे छपरा वगैरे पूर्वी टाकायचे, टाकत असणार आणि त्यावेळेस इथे राहत असणार ते.
हा हा हा, अच्छा अच्छा,
कॅम्पिंग
हा हो.
ओके ओके, कॅम्पिंग वगैरे करत असतील, बरोबर.
आता हे विल्सन पॉईंट आहे, इथून आपल्याला पूर्ण महाबळेश्वर चारी बाजू दिसणार.
अच्छा अच्छा, हा हा हा, अच्छा,
हे मेन कुताड गाव आहे. हे आपण पाचगणीला जातो तो रोड आहे. आणि तुम्ही आता समोरनं जे आला टावर ते क्षेत्र महाबळेश्वर.
हा हा, हम्म. क्षेत्र महाबळेश्वर सातारा.
हा, आपण इथून जाणार आहे, आपल्याला गणपती मंदिर येणार ते.
हा, गणपती मंदिर येणार.
हा, स्वयंभू गणपतीचं मंदिर आहे.
स्वयंभू.
हा, आणि मुंबईला जे सिद्धिविनायक मूर्ती पाहिली ना, सेम मूर्ती आहे सिद्धिविनायकची.
हा हा, पाहिली. अच्छा,
मस्त.
आणि तिथून वरती गेल्यानंतर किंगचर पॉईंट आणि प्लॅटो पॉईंट आहे.
वा वा वा.
तिथे तुम्हाला मंदिराच्या मागे दोन पॉईंट आहे.
अच्छा,
तिथून निघाल्यानंतर आपण इथे खाली लिंगमाला वॉटरफॉल आहे.
हा इथे आहे ना, लेक खाली आहे.
लिंगमाला वॉटरफॉल आहे.
ओके,
लिंगमाला वॉटरफॉल करून नंतर आपण स्ट्रॉबेरी गार्डन झालं. स्ट्रॉबेरी Garden केल्यानंतर Kate's point, echo point, needle elephant head करणार आणि नंतर लेकला येणार आणि लेकला तुमचा शेवट होणार साईट सीनचा.
strawberry garden. ओके ओके. आणि आता एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर बोला.
Nine four zero three four seven five two seven nine.
हा हा.
माझं नाव आहे पांडुरंग मारुती सकपाळ, रा रहिवासी महाबळेश्वर.
जर तुम्हाला यायचं असेल ना तर एक दिवस अगोदर यांना काकांना कॉन्टॅक्ट सुद्धा करून या, म्हणजे तुमच्यासाठी ते
तर हा माझं.
हा, प्रिपेअर राहतील म्हणजे फ्री राहतील.
प्रिपेअर राहतील, बरोबर ना? तर डिस्क्रिप्शनमध्ये पण मी काकांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, नक्की एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा हा ब्लॉग आपण इथे एंड करूया, कारण ब्लॉग खूप मोठा होईल, मग मजा नाही येणार, बरोबर ना? तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. मस्त स्ट्रॉबेरी आलेत ना स्नेहा? हे बघा, हे बघा स्ट्रॉबेरी, ही एक इथे. हे बघा, तुम्हाला आता अशी इथून दाखवतो, हे बघा.